क्रेविंग फॉर चॉकलेट्स किंवा असंच काहीतरी गोड खायचं आहे, तर ही झटपट होणारी healthy रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर काय करायचं आहे, एका कढईमध्ये chirmure भाजून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे chirmure एकदम फ्रेश असतील किंवा नुकतंच पाकीट फोडलं असेल ना, तर ही स्टेप स्किप केली तरी चालेल, भाजायची गरज नाही. माझ्याकडे जे chirmure आहेत ना ते थोडेसे नरम झालेत, म्हणून मी त्यांना भाजून घेते, म्हणजे थोडेसे ते कुरकुरीत होतील. chirmure माझे 2 मिनिटं व्यवस्थित भाजून झालेत आणि मी ते चेकही केले, व्यवस्थित कुरकुरीत झालेत. आता परत त्याच कढईत मी थोडेसे तीळ भाजून घेते. तिळामुळे खूप छान फ्लेवर येतो. ज्यांना तीळ आवडत नसेल त्यांनी तीळ नाही टाकले तरी चालते. तीळ हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे त्यामध्ये. तीळ आता भाजून झाले, ते मी आता बाजूला काढून घेते. परत त्याच कढईत मी जरासं तूप घेते, अगदी थोडंसं. आणि तूप पूर्ण मेल्ट झालं की त्याच्यात मी 1 वाटी गूळ टाकते. आता आपल्याला करायचा आहे गुळाचा पाक, पटकन होतो. आता तुपात गूळ पूर्ण मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर थोडंसं ॲड करते पाणी. पाणी अगदी थोडंसं 2 चमचे असेल आणि कंटिन्युअस मी व्यवस्थित हलवून घेते. गूळ आता माझा मेल्ट झालाय, पूर्णपणे विरघळलाय पाण्यात आणि फेस यायला सुरू झालाय. जेव्हा फेस यायला सुरू होतो ना तेव्हा एका वाटीत पाणी घेऊन चेक करायचं. आता तुम्ही बघू शकता एका वाटीत मी एक थेंब टाकून बघितलेत, पण ते पूर्णपणे विरघळलंय, म्हणजे अजून पाक व्हायचा बाकी आहे. जेव्हा आपण चेक करतो ना वाटीत पाणी घेऊन, तेव्हा त्याच्यात गुळाचा असा गोळा झाला पाहिजे, विरघळला नाही पाहिजे. जेव्हा गोळा तयार होईल तेव्हा समजायचा आपला पाक तयार आहे. आता पाक माझा रेडी झाल्यावर मी त्याच्यात भाजलेले chirmure आणि तीळ हे ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेते. या स्टेजला गॅस बंद केला तरी चालेल, कारण आता आपलं सगळं रेडी आहे, फक्त मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आता हे मिश्रण मी गरम गरमच एका डब्यात काढून घेते, कारण मी याच्या वड्या कापून घेणार आहे. लाडू वळले तरीही चालतील.
आता हे मी असंच बाहेर 15 ते 20 मिनिटं ठेवून देते सेट होण्यासाठी. तोपर्यंत मी थोडंसं डार्क chocolate मेल्ट करून घेते. मी लहान असताना जेव्हा मम्मी chirmure आणि गुळाचे लाडू करायचे ना, तेव्हा मी आणि माझा भाऊ त्या लाडवावरती थोडीशी डेअरी मिल्क टाकून खायचो. खूप मजा यायची खाताना. त्यामुळे जेव्हा पण मी घरी ही रेसिपी करते ना, तेव्हा थोडेसे chocolate वाले तर नक्कीच करते. हे मी अशा वड्या कट करून घेतले आणि एक दोन वड्यांना मी असे chocolate लावून घेते, स्पूनने लावून घेते. त्या मेल्टेड chocolate मध्ये डीप पण करू शकतो, पण माझ्याकडे सध्या हे डार्क chocolate आहे, थोडंसं कडू आहे, त्यामुळे मी असं स्पूनने थोडं थोडं स्प्रेड करून घेते. तर हे आपले choco murmure bites रेडी. पाहिलं ना किती पटकन होते. एकदा ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.